टेंगे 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 टेंगे.
हा? हे काय टेंगी टेंगी टेंगी?
आज कोणाचा दिवस आहे? शनिवार.
आज शनी महाराज. मित्रांनो, बाहेर आलो होतो. हे बघा, घरी बोर होत होतं म्हणून आबा आणि मी दोघंजण बाहेर आलो. आणि हे बघा ईर, आणि ह्या इरीमध्ये घाण बघा किती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे शनिवार आणि व्हिडिओला सुरुवात. हे बघा हिंदई, हाय हिंदई.
हाय.
हे बघा ज्ञानेश्वरी, हाय ज्ञानेश्वरी.
हाय.
हे बघा साई, हाय साई.
हाय.
चला, आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आणि रात्री भरपूर पाऊस पडला, त्याच्यामुळं पुढचा व्हिडिओ मला रात्री बनवता नाही आला. आणि रात्रभर पाऊस होता. आणि आता बघा ऊन आहे. हे बघा ऊन, कडक ऊन, दिवसा ऊन आणि रात्री पाऊस आहे का नाही ज्ञानू? चला, आता काय करायचं? काय करायचं इंदे?
काय?
काय करायचं?
काय करायचं?
कॅम्प्युटर बंद झालं का? कॅम्प्युटर बंद केलं, बंद होते, बंद केलं मी.
बंद केला.
हां, हे बटन बंद. ओके. हां, कुठे जायचं? कुठे जातो आज? उद्या शनिवारी, उद्या बघू.
आज कोणाचा दिवस आहे? शनिवार.
उद्या शनिवार आपला, आज शनिवार, उद्या रविवार. उद्या रविवारचं बघू. शनिवार म्हणलं होतं का मी? अरे रविवार, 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 शनिवारच म्हणलो मी.
हा मित्रांनो, उद्या जाऊ आपण. आम्हाला सांगा ना.
काय?
पण भाऊ, इंदईला जागाच नाही.
हो.
गाडीवर.
कसं काय?
मी येणार आहे पप्पा. जागा आम्हाला तिघायला पुरत नाही. येणार आहे.
आता हिंदईला घ्यावंच लागेल ना आपल्यासोबत, कुठे बी घ्यायचं म्हणलं, कारण की बऱ्याच व्हिडिओमध्ये हिंदई आली नाही. बऱ्याच व्हिडिओमध्ये हिंदवी आलेली नाही. होय हिंदई, आता तू व्हिडिओमध्ये येशील ना आमच्या?
हा.
बोलशील ना तू पटपट?
हा.
आता हिंदवी आमच्यासोबत, हिंदवी आहे आता आमच्यासोबत.
तर कधी जायचं?
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघा साईबाबा, ओम साईराम, सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
जय. आज कोणाचा दिवस आहे? शनिवार.
आज शनी महाराज.
उद्या.
उद्या रविवार.
उद्या कोणाचा दिवस आहे?
खंडोबा राया. काय काय काय?
पप्पा, मी टाकीवर बसते.
हां?
मी टाकीवर बसते.
कोणत्या?
गाडीच्या.
गाडीच्या?
हा, होते झाली.
टाकीवर?
हा.
बस. पुन्हा कुठं बसती?
ना, कुठेच नाही.
<laughs>
तुमच्यासोबत कोण कोण आहे?
माझ्यासोबत आबा, साई, हिंदवी, ज्ञानेश्वरी, रुद्रांश.
आणि इतके जण कसे बसतात?
आम्ही इतके जण बसलो होतो आहे ना?
स्वराज पुन्हा.
हां?
स्वराज.
स्वराज तर गेला ना गावाला.
हा. नाही का, मी टाकीवर बसणार आहे.
हां.
टेंगे, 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 टेंगे.
हा? हे काय टेंगे, टेंगे, टेंगे? काय नाही हो?
टेंगे, टेंगे, टेंगे. मोये, मोये. टेंगे, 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 टेंगे.
मोये, मोये म्हण.
मोये, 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 दस के चने, इसके मोये, मोये. काय म्हणू?
काही बी.
काय, काय?
शाळेतलं बोल, घरातलं बोल, अकोलीचं सांग.
हे बघा मित्रांनो.
चला मित्रांनो, आता थोडा आराम करतो. आणि म्हणजे आराम म्हणजे आता बातम्या गितम्या बघतो थोड्या, 1-1.5 घंटा. त्याच्यानंतर मग बघूया. आता आज आमच्या शेडमध्ये थोडं काम करायचं आहे आम्हाला. आमचा आबा आल्यावर बघू. आबा आल्याच्या नंतर मग शेडमध्ये साई, मी, आबा, हिंदवी जाणार आहोत. मग ते तुम्हाला दाखवतो मी आम्ही कसं काम केलं ते. आमची ज्ञानेश्वरी पण येणार आहे, है ना ज्ञानू? आमची ज्ञानेश्वरी पण येणार आहे, हिंदवी येणार आहे. आज स्वराज नाही, स्वराज गावाला गेलेला आहे. तर चला, मी आता थोड्या बातम्या गितम्या बघतो, थोडा आराम करतो.
हो.
मित्रांनो, बाहेर आलो होतो. हे बघा, घरी बोर होत होतं म्हणून आबा आणि मी दोघंजणं बाहेर आलो. आणि हे बघा ईर, आणि ह्या इरीमध्ये घाण बघा किती. हे बघा मित्रांनो, या इरीत किती घाण आहे आणि पाणी भरपूर आहे, पण घाण किती आहे बघा.
तिथं लय छोटी.
जर याच्यामध्ये जर घाण जर नसती तर हे पाणी प्यायला कामी आलं असतं, पण आता हे याच्यामध्ये एवढी घाण आहे, प्यायचं तर सोडा, पण याच्यात आंघोळ बी नाही करू शकत माणूस. पण हे इतकं पाणी आहे आणि लोकांना पाणी भेटत नाही. याच्यात कोणीतरी सरकारनं काहीतरी याच्यात लक्ष दिलं पाहिजे, याच्यातला गाळ काढून घेतला पाहिजेत किंवा मग इथं राहणाऱ्या लोकांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजेत, अशी माझी इच्छा आहे. आज पण पाऊस चालू आहे, थोडे थोडे थेंब चालू आहेत मित्रांनो, पाऊस येऊ शकतो. काल पण भरपूर पाऊस झाला आमच्या इकडं. तुमच्या इकडं पाऊस आहे का नाही काहीतरी कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आमच्या इकडं आता थेंब चालू आहेत, पण आभाळ एवढं आलेलं आहे की 100% पाऊस येऊ शकतो.
आणि हे बघा, आबानं गाडी सुरू केलेली आहे. आबा, गाडी हाणतो काय? हां, आबा आता गाडी शिकत आहे, पण मी त्याच्याजवळ जास्त गाडी देत नाही, कारण नवीन शिकल्यावर म्हणजे एकदम गाडी देऊ नये. आता सध्या म्हणजे तो एकटा हाणतो गाडी, चालवत होतो, पण सध्या देत नाही मी त्याच्यापर्यंत, म्हणजे त्याच्याजवळ गाडी देत नाही. म्हणजे गल्लीमध्ये कोणी नसलं, दुपारचा टाईम असला तर त्याच्यापर्यंत त्याला मी गाडी देत असतो. तर रात्री मित्रांनो टाईम भेटला नाही मला व्हिडिओ बनवायला, कारण पाऊस होता, लाईट ये जाय करत होता, लाईट ये जाय करत होती, त्याच्यामुळे टाईम मला भेटला नाही. आणि हे बघा कुत्रं कसं बसले मस्त आरामशीर. रात्री मी 12:30 वाजेपर्यंत खूप प्रयत्न केले व्हिडिओ बनवायचा, कारण मला व्हिडिओ मी शेवटला जे शेवट करतो समजा, ते मला जमलं नाही, त्याच्यामुळं मी 12:30 वाजेपर्यंत प्रयत्न केला. आणि आता मस्त वातावरण झालेलं आहे, डबे घ्यायला आलो होतो, तर चला म्हणलं हे व्हिडिओ आपला इकडे घेऊया. आणि हे बघा माझ्या पाठीमागं कोर्ट मी तुम्हाला दाखवतो, कोर्ट नवीन बांधलेलं आहे. हे बघा, हे कोर्ट आहे माझ्या पाठीमागं, नवीन बांधलेलं आहे. पहिले तिकडं होतं, आता इकडं आलं. देवीचा जे परिसर आहे तिकडल्या साईडला हे आलेलं आहे. तर चला मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. व्हिडिओ आवडल्यास, आज छोटा व्हिडिओ झाला, जास्त मोठा व्हिडिओ झाला नाही, कारण आज पण कामं होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईक तर कोणी करत नाही, कमेंट पण कोणी करत नाही, सबस्क्राईब पण कोणी करत नाही आणि यूज पण जास्त येत नाही. काय झालं काय कळत नाही प्रॉब्लेम. बाकी ह्या तरी व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असेल तर. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय. बघा, आबानं आता गाडी सुरू केलेली आहे आणि कशी गाडी चालवतो ते बघा आता. हे बघा, आरामान जाऊ दे, आरामान. हे बघा, ॲट शिकला.